आहे. नमस्कार, कशा आहात? आज छोट्या छोट्या मुली, एक माझी नात आणि एक माझी भाची, या दोघींना काय इकडे आल्या तर सुट्टीमध्ये आल्या, त्यामुळे त्यांना काय टाईमपास नाही. म्हणलं चला मग आम्ही आज आईस्क्रीम बनवतो. म्हटलं चला त्यांचाही टाईमपास होईल आणि थोडं त्यांनाही मजा येईल जा व्हिडिओ करून करताना दाखवायला, म्हणून आज त्यांच्यासाठी खास आहे. आता ही तुम्हाला कशी वाटते <laughs> कशी नाही, हसत खेळत केलेली ही व्हिडिओ आहे, ते बघून घ्या माझ्या नातींचा आणि भाचीचं आईस्क्रीम कसं केलं आहे ते. तर बघून घ्या त्या कशा आईस्क्रीम बनवत आहेत त्या. त्यांना जमलं चांगलं जमलं तर तुम्ही पण त्यांचं शिकून घ्या. ऐकत नाहीत मला आईस्क्रीम बनवायचं आहे, आईस्क्रीम बनवायचं आहे असं करून मागे लागल्यात. तर बघूया ह्या आईस्क्रीम आपल्यासाठी कसं बनवत आहेत त्या. दोघी पण एकमेकीला मदत करतायत, भांडतायत, मजा करतायत. ही आहे त्रिशा देठे, माझी नात. ही आहे याना वाघ, माझी भाची, सगळ्यात लहान भाची. आता त्यांनी लोक ही क्रीम काढलेली आहे. ही कुठलं बिस्किटचं नाव काय?
ओरिओ.
ओरिओ बिस्किटचं क्रीम काढलेलं आहे. ही बिस्किटं त्यांनी एका बाऊलमध्ये काढलेली आहेत. त्या बिस्किटांचा क्रश करतायत त्या बारीक.
क्रश करायचं बिस्किट.
तुमच्या दोघींच्या हातच दिसतात, ते खालचं काय दिसतच नाही आम्हाला कसं करताय ते.
हे बघ, हे बघ, हे बघ.
हां, करा बारीक. मी एका बाजूला केलेली आहे. त्याचं काय करताय तुम्ही?
छोटे छोटे गोल बनवून हे करतो.
छोटे छोटे गोल बनवून घेताय. आणि इकडे बिस्किटाचा चुरा चाललेला आहे, क्रश करून करतात बारीक.
एकदम बारीक.
हां, करा एकदम बारीक करा, तोडू नका पण माझं टेबल. क्रीमचं हे झालेलं आहे. इकडे आपला बिस्किटचा पण हे भुसा झालेला आहे. आता याच्यामध्ये काय करणार तुम्ही?
आजी झालं.
थोडं दूध टाकायचं.
हां, दूध टाका आता त्याच्यात. पुढे थोडं थोडं दूध घेऊन अजून ह्याला आपण स्मूथ म्हणजे नरम बनवणार आहे आपण. ओतू का दूध हे सगळं?
हां, बस.
बस बस बस.
आपण 5 मिनिटासाठी असंच ठेवून देऊया, म्हणजे अजून ते नरम होतील बिस्किट आपले. काय करताय तुम्ही याचं आता?
आता चुरा करायचा थोडा
ह्याचा असं चुरा करायचा.
चूर थोडा थोडा,
थोडा, जास्त करू नाही.
असा चुरा करायचा.
हां ना, दाखवा आम्हाला दिसलं पण पाहिजे ना ते. बघा, अजून बारीक करणार का?
हां, थोडं अजून बारीक करायचं.
हां, करा.
क्रंच करायचं.
हां, केलं आता.
आता हे थोडं थोडं थांबलं ना तर हे बघा पूर्ण मेल्ट झाले ते.
हां, आपण 5 मिनटं ते दुधामध्ये मेल्ट करून घेतलं, व्यवस्थित झालेलं आहे ते. आता काय करणार?
आता आम्ही हे आईस्क्रीमचं गोल आहे हे.
हां हां,
खोलून ह्यात एवढंच टाकणार.
टाका.
हे ना.
इथे पकडते, इथे पडेल.
बस.
हम्म.
हां, आता दुसरं घ्या.
झालं.
पहिले क्रीमचं त्यांनी तुकडे केलेले आहेत.
आता आपण ते थोडं वेळ
ते आता परत जे बाऊलमध्ये आपण
बस.
हे आईस्क्रीमचं आपलं हे आहे भांडं, काय याला बोलता ग?
Ice cream, ice cream.
नाही त्यांना
बाउल, आईस्क्रीम बाउल.
Ice cream bowl.
झालं ह्याच्यात टाकून?
आता थोडं.
हे हात काढ तुझं. हे बघा, याच्यामध्ये आपण ते बिस्किट आपण हे करून घेतली, ते टाकले.
झालं.
त्याच्यामध्ये ती क्रीम टाकलेली आहे त्यांनी.
आता हे थोडे जागे भरून आहेत ना.
आता त्याच्यात किटकॅट टाकता येते.
हे घेतलं आपण.
दोघींना पण हाऊस बघा किती आहे. दोघी पण दिसायला पाहिजेत म्हणून दोघी पण मस्त कामं कर. हे बघा, हे बिस्किटचे जे क्रीम राहिले होते ते टाकलेत. एक बनवलं आमच्या यानानी, आता ही दुसरं बनवते त्रिशा. झालं?
झालं.
आता काय टाकणार त्याच्यामध्ये?
हे.
किटकॅट. हां, ते टाका. हां, बोल.
स्मूदी आहे ना.
हां, ते काय करणार?
आता हे ह्याच्यामध्ये टाक.
हा, हे त्रिशाचं आहे म्हणून हे त्रिशा सांगते काय टाकणार आहे ते. किती टाकायचं आहे ते ठरवा. एकदम टाकायचं का सगळंच?
सगळंच.
हां, ते.
बस बस बस.
हां.
बस.
आता हे दोन्ही आपलं भरून झालेलं आहे त्याच्यामध्ये.
ह्याला जे वरचं आहे ते आपण ह्याला टाकून हे लावून घेऊ.
हां, लावा.
आता हे स्टँड आहे.
हां.
त्यावर तिथे लावायचं.
आणि काय करायचं?
आणि हा ठेवायचं फ्रीज.
आता आपण हे जे दोन्ही केलेले आहेत ते फ्रीझरमध्ये ठेवणार आहोत. ते 4 ते 5 तासासाठी आपण हे ठेवणार आहोत. हे आता आपण फ्रीझरमध्ये असंच ठेवलेलं आहे. याला आपण 4 ते 5 असंच ठेवून देऊया. हे आता आपलं आईस्क्रीम आपण ठेवलेलं आतमध्ये, बरोबर 4 तास होऊन गेलेले आहेत. काढलेलं आहे. आता याला थोडंसं, एक मिनिट हं.
मी हे वाला.
आपल्या मुलींनी बनवलेले हे दोन्ही आईस्क्रीम, नात आणि भाची. ओ वाव, सुंदर छान कलर आलेला आहे आईस्क्रीमला. त्रिशा दाखव. हे त्रिशानी बनवलेलं आहे.
उच्याने बनवलं.
आणि हे माझ्या भाचीनी बनवलेलं मस्त दोन प्रकारचे दोन आपले आईस्क्रीम झालेले आहेत.
रिव्ह्यू सांग त्रिशा.
कसं झालं? मस्त झालं ना?
आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
Thank you.
Thank you.